हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो सगळे बरे असाल. आपल्या मित्रांची फार दिवसापासून मला कमेंट्स येत होत्या की सर, तुम्ही एक फार्मर IDबद्दल एखादा व्हिडिओ घ्या म्हणून, कारण आम्हाला ते फार्मर ID कशी काढावी ते समजत नाही. तर आपण तो व्हिडिओ बनवू. सर्वात प्रथम गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर आपल्याला इथं टाईप करायचं आहे mhfr.agristack.gov.in. हे क्लिक केल्यानंतर अशी वेबसाईट येईल. या पहिल्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे आणि इथं ऑप्शन येतात, dashboard, check enrolment status, log in with CSC. जर नवीन काढायचं असलं तर लॉग इन विथ CSCवर जाऊन नवीन रजिस्ट्रेशन करता येते. पण आपल्याला आता आपलं फार्मर ID काढायला आहे की नाही ते चेक करण्यासाठी चेक एनरोलमेंट स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर समोर enrolment ID, farmer ID आणि आधार नंबर असे तीन ऑप्शन येतात. जर आपण फार्मर ID काढेल असेल तर आपल्याकडे एक फॉर्म असतो, त्याच्यावर एनरोलमेंट ID असते. तो इथं टाकलं की आपल्याला समजते आपलं पेंडिंग आहे की अप्रूव्हल झाला आपला फार्मर ID. आणि फार्मर ID टाकल्यानंतर तर तो ऑलरेडी समजते. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला समजते फार्मर ID आपला निघेला आहे की पेंडिंगमध्ये आहे. तर सर्वात प्रथम आपण शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून घेऊ. हा टाकला शेतकऱ्याचा आधार नंबर. नंतर इथं चेक म्हणून ऑप्शन आहे. चेकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्व शेतकऱ्याची, त्या शेतकऱ्याचीच पूर्ण माहिती भेटते. इथं आधार नंबर शेतकऱ्याचा, फार्मर नेम आणि कधी काढलं आहे ते आणि त्याचा फार्मर ID number, हा इथं फार्मर ID. अशा प्रकारे आपण फार्मर ID आपला काढेल आहे की नाही आहे हे आपण चेक करू शकतो.